ठिकाणी जी नवीन पाईपलाईन टाकली गेली आहे तर त्या संदर्भात मी असं सांगेल की गावामध्ये जी पाईपलाईन टाकली गेली तर त्या पाईपलाईनद्वारे पाणी दिलं जात आहे, परंतु टेस्टिंग करताना काही काही ठिकाणी पाईपलाईन बंद करावं लागते आणि पुढे पाणी जातं नाही जातं ते पाहण्यासाठी त्याच्यात काही घाण अडकली असेल त्यामुळे, आणि ज्या ठिकाणी बंद होती त्या ठिकाणी या लोकांनी जाऊन त्या ठिकाणी ते व्हिडिओ काढले असेल किंवा त्याची बातमी दिलेली आहे. परंतु गावामध्ये तुम्ही स्वतः जाऊन पाहू शकता की त्या पाईपलाईनद्वारे पाणी दिलं जातं आहे किंवा नाही.
गावात कर्मचाऱ्यांकडून साफसफाई योग्य वेळी होत नाही या संदर्भात टीका करण्यात आली.
त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये दोन वर्षापासून प्रशासक आहे, आमचे शहर प्रमुख असतील, गटनेते असतील, नगरसेवक असतील, वेळोवेळी जाऊन आमचे कार्यकर्ते असतील त्या ठिकाणी प्रशासकाला किंवा कर्मचाऱ्यांना नेहमी सूचना देत असतात, परंतु प्रशासक असल्यामुळे सुद्धा आम्हाला जास्त त्यांना काही बोलता येत नाही, कारण की जर नगरपालिकेमध्ये नगरसेवक किंवा नगराध्यक्ष असला तर तो त्यांच्यावर दबाव टाकून त्यांना सांगतो की हे काम का केलं नाही काही नाही, पण प्रशासक असल्यामुळे आम्ही तरी सुद्धा त्यांना वेळोवेळी ज्या ज्या ठिकाणी कचरा असेल, घाण असेल ते आम्ही साफ साफसफाई करण्याची त्यांना सांगतो.
नगरपालिकेत मुख्याधिकारी साहेब रोज उपस्थित राहत नाहीत, त्यामुळे विरोधक टीका करतात.
नगरपालिकेमध्ये मुख्य अधिकारी जे आहेत ते त्यांच्याकडे जिल्ह्याचा चार्ज दिलेला असेल, जिल्ह्याचा बी चार्ज आणि धरणगाव शहराचा बी चार्ज दिलेला आहे त्यांना, जे जळगावचे डी पी ओ आहेत ते आणि धरणगाव शहराच्या ज्या ज्या वेळेस समस्या असतात त्या त्यावेळी येतात आणि सकाळी त्यांचा जो वेळ असतो त्या वेळेमध्ये ते येतात रोज किंवा नेहमी येतात. पण त्यावेळेस जर कोणी तिथं जात त्यांना भेटत नसेल तर त्याच्यामुळे असं वाटतं लोकांना की बाबा सी ओ येतच नाही, परंतु मुख्याधिकारी सुद्धा नेहमीच येत असतात.
गावातील पथदिवे अजूनसुद्धा बंदच आहेत, दुरुस्त झालेले नाही, ठेकेदारांनी काम केलं नाही त्याच्यामुळे.
त्या ठिकाणी पथदिव्यांचे जे काम आहे पथदिव्यांचे काम सुरू आहे अजून सुद्धा. आणि काही काही ठिकाणी काय असं आता या ठिकाणी वा वादळ, आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्या वादळामध्ये सुद्धा अनेक वेळा वायरीला वायरी लावून काही काही लाईट उडून जातात त्या ठिकाणी, त्यामुळे त्याच्यात सुद्धा दुरुस्तीचे काम सुरू आहे.
बालाजी नगरचे जे भाग आहे तो नवीन लाईनवरती चालू केला आहे आपण. त्याच्यात हनुमान नगर आहे, पारधीवाडा आहे, अं, दादाजी नगर आहे, त्याच्यानंतर संजय नगर आहे, इकडे गौतम नगर आहे, नवेगाव आहे, त्याच्यानंतर मल्ला गली आहे, बेलदार गली आहे, त्याच्यानंतर नेहरू नगर आहे, देवकरण बंगला आहे, त्याच्यानंतर जो आपला पट्ट्याच्या तिकडचा भाग आहे गिरणा कॉलनी आहे, त्याच्यानंतर आम्हालवाडा आहे, मातोश्री नगर आहे. जे जे तिकडचे भाग आहेत नवी टाकीवरती ते सर्व भाग चालू केलेले आहे. तिथं जाऊन तुम्ही तपास करू शकता की किती दिवसानंतर पाणी येतं त्यांना.
या ठिकाणी तुम्हाला मी सांगे सांगू इच्छितो की धरणगाव शहरातील जवळजवळ पंच्याण्णव टक्के नळ कनेक्शन हे दिले गेलेले आहे. एक मोठा वाडीवाडीच्या भागमध्ये पाच दहा नळ कनेक्शन राहिले असतील, आणि पाताल नगरी. तरी मी सर्व धरणगावकरांना असे आवाहन करतो की ज्यांचे ज्यांचे नळ कनेक्शन घेतले गेले राहिले असतील त्यांनी तात्काळ घ्यायचे. कारण असं की नळ कनेक्शन दिल्यानंतर सर्व गावाची टेस्टिंग ज्या वेळेला होईल काही दिवसात, त्याच्यानंतर रोडाचे काम होणार आहे, त्यामुळे अडचणी येतील. तर त्याच्या आधी जर आपण सर्वांनी नळ कनेक्शन घेऊन टाकले शंभर टक्के तर तो रोड फोडण्याचे काम सुद्धा होणार नाही. कारण की काय असतं, काही काही नागरिकांचे नळ कनेक्शन घ्यायचे बाकी राहिल्यामुळे तो रोड क्रॉस करावा लागतो, पुन्हा ते विद्रुपीकरण होतं आणि जर कॉन्क्रिटीकरणचा रोड जर फोडला गेला तो लवकर जोडणं इतकं साधन असतं आणि त्याच्यामध्ये पुन्हा आणखी रोड रस्त्याला खड्डे पडतात. तर मी सर्व नागरिकांना माझे आव्हान आहे की काही दिवसामध्ये शंभर टक्के या गावामध्ये शहरामध्ये दोन भागामध्ये आम्ही पाणी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तीन चार दिवसाआड पाणी येईलच, आता सुद्धा चार पाच दिवसाआड पाणी येतंय. तरी सर्वांना माझी एक विनंती आहे नागरिकांना की आपण ज्यांचे ज्यांचे नळ कनेक्शन घेण्याचे बाकी असतील त्यांनी नळ कनेक्शन घ्या घेऊन घ्यावं एवढी विनंती करतो. गुळ प्रकल्पावरून म्हणजे फिल्टर प्लॅनवरून पाणी आपल्याला मुबलक प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे पाण्याची सुद्धा काही टंचाई भासणार नाही. या ठिकाणी धरणगाव शहरामध्ये पाईपलाईनचं काम अतिशय वेगात सुरू असून अनेक भागांमध्ये आता टेस्टिंगचं काम पूर्ण झाले असून त्या ठिकाणी आम्ही पाणी देण्याचा प्रयत्न करतो. तर चार चार पाच पाच दिवसाआड पाणी दिलं जात आहे. तर काही काही भागांमध्ये एक खत्री गल्ली, पाताल नगरी, मोठा माळीवाडा, सराई मोहल्ला या चार भागांमध्ये पाईपलाईनचं जे काम आहे ते आता म्हणजे युद्ध पातळीवर ते सुरू आहे. आणि काही भागांमध्ये ज्या ज्या ठिकाणी पाईपलाईनचं काम सुरू आहे त्या ठिकाणी आमचे शहर प्रमुख विलास महाजन आपल्याला माहिती देतील.
हां, बोला.